अरे मनाव घेतला असत तर भरती व्हायची कवा जिद्द सुटली असती ए मी मग चपाती देऊ सावकार वजान पैसे लागायचे होते एवढा याजाचा पैसा फेडणार आहेस तू नुसता लागा पोराव पैसा उधळायला सावकार पोराने एकदा वर्दी घालून सलट मारला की माझे पैसे ते बा ना शिवर्दी मिळवायला पोराची जिथ आणि बापाचा लाग मलाच कष्ट आहे